नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर महादेव जगताप SET NET Marathi या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मागील काही दिवसापासून SET NET परीक्षेशिवाय सहाय्यक प्राध्यापक या संदर्भातील ज्या काही वर्तमानपत्रात वेगवेगळ्या बातम्या येत आहेत त्या संदर्भातला जो काही खुलासा आहे तो करण्यासाठी विशेषतः UGC जे काही अध्यक्ष आहेत त्यांना तो खुलासा केलेला आहे. त्या संदर्भातली माहिती आपण पुढे पाहणार आहोत. परंतु नेमकं वर्तमानपत्रात कशा पद्धतीनं बातम्या येत होत्या त्याचा जो काही खुलासा आहे तो आपण या ठिकाणी करणार आहोत. विशेषतः नेट सेट परीक्षेशिवाय सहाय्यक प्राध्यापक ही जी काही बातमी आहे ही बातमी महाराष्ट्र टाइम्ससारख्या वर्तमानपत्रात प्रसिद्ध झालेली आहे. परंतु या बातमीमध्ये नेमकं काय आहे हे पहा. तज्ज्ञ शास्त्रज्ञांनाही कुलगुरू होता येणार, UGCचा एक नवा मसुदा. याबाबत अधिक माहिती असे की सहाय्यक प्राध्यापक पदासाठी नेट किंवा सेट परीक्षेत उत्तीर्ण होण्याचे बंधन शिथिल करण्यात आले असून आता पदव्युत्तर पदवीत म्हणजेच PG degree 55% गुण आणि PhD असलेले उमेदवार सहाय्यक प्राध्यापक होऊ शकतात. इथं लक्षात घ्या काय म्हणता येते. इथंसुद्धा काय की PG degree 55% गुण आणि PhD असलेले, हा एक मुद्दा. दुसरी गोष्ट, त्याचप्रमाणे कुलगुरू पदासाठी 10 वर्षे पूर्णवेळ 10 वर्षे अध्यापनाची अटही शिथिल करण्यात आली असून कुलगुरू पदासाठी वयोमर्यादाही वाढवली आहे. या पार्श्वभूमीवर उद्योगातील वरिष्ठ पदावर व्यक्ती किंवा शिक्षण क्षेत्रातील योगदान हेही त्या ठिकाणी कुलगुरू पदासाठी ग्राह्य धरले जाणार असल्याची माहिती विद्यापीठ अनुदान आयोगा UGCने दिली आहे. पुढं पहा, विद्यापीठ अनुदान आयोगाने अर्थात UGC प्राध्यापक, प्राचार्य, संचालक, कुलगुरुपद आदी पदांच्या पात्रता निवड प्रक्रियेच्या नव्या नियमावलीचा मसुदा जाहीर केला आहे. नुसता मसुदा जाहीर केला आहे आणि या मसुद्यामध्ये विविध तरतुदी प्रस्तावित केल्या आहेत. या मसुद्यावर हरकती सूचना नोंदवण्यासाठी 5 फेब्रुवारीपर्यंत मुदत दिली आहे आणि या मसुद्यात PGमध्ये 55% गुण मिळवल्यांना सेट किंवा नेट ही परीक्षा उत्तीर्ण न होताही सहाय्यक प्राध्यापकपदी नियुक्ती मिळू शकते.
त्याचप्रमाणे 4 वर्षाची पदवी 75% गुणांनी पूर्ण केलेल्या उमेदवाराने PhDचे शिक्षण पूर्ण केला त्याला सहाय्यक प्राध्यापक होता येणार आहे. या उमेदवारांना PhD बंधनकारक राहणार आहे. बघा, इथं सुद्धा पुन्हा PhD बंधनकारक राहणार आहे. आणि महाविद्यालय किंवा शिक्षकाच्या रिक्त जागेवर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करता येईल. दुसरी गोष्ट, मात्र ही नियुक्ती कमाल 6 महिन्यासाठी करता येईल. यासाठी पात्रता आणि निवड प्रक्रिया नियमित शिक्षक निवड प्रक्रियेप्रमाणेच असेल. कंत्राटी शिक्षकाचे मासिक वेतन हे नियमित शिक्षकाच्या एकूण वेतनापेक्षा कमी असता कामा नये. दुसरी गोष्ट, आणि या शिक्षकांची नियुक्ती ही एका शैक्षणिक सत्रामध्ये सत्रापेक्षा अधिक असू नये. आणखी एका सत्रासाठी पुनर्नियुक्ती करता येईल असे मसुद्यात नमूद केले आहे. बघा, पुनर्नियुक्ती त्यांना देता येईल अशा पद्धतीने. नव्या मसुद्यातील तरतुदीनुसार उद्योग, प्रशासन, सार्वजनिक धोरण, बघा इथं पण शेवटचा मुद्दा बघा, उद्योग, प्रशासन, सार्वजनिक धोरण किंवा सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमामध्ये किमान 10 वर्षाचा वरिष्ठ स्तरावरील अनुभव, महत्त्वपूर्ण शैक्षणिक किंवा विद्वत्तापूर्ण योगदान दिलेल्या व्यक्तीही कुलगुरू पदासाठी प्राप्त ठरू शकणार आहेत. आता दुसरी गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये जे आपल्या विषयाचे विशेषतः मराठी या विषयाच्या अनुषंगाने मी विचार करत असताना मला असं कुठंही जाणवलं नाही की SET NET ही जी काही परीक्षा आहे ही परीक्षा न देताही मी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक याच्यासाठी अर्ज करू शकतो अशा पद्धतीचे नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की कंत्राटी भरतीच्या संदर्भातील हा जो काही मुद्दा आहे तो मुद्दा या ठिकाणी महत्त्वपूर्ण असल्याचं आपण सांगू शकतो. आता ह्या ज्या काही बातम्या येत होत्या किंवा आजपर्यंत त्याची जे काही चर्चा झालेल्या होत्या त्या बाबतीत अनेक आपल्यासारखे जी काही न वाचताही फॉरवर्ड करणारे जे आहेत अशा लोकांनीही त्याच्यावर एक वेगळ्या पद्धतीची जी काही माहिती वेगवेगळ्या ग्रुपवर किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमातून ती एकमेकांना सांगितली होती. परंतु इथं लक्षात घ्या, या बाबतीतला जो काही खुलासा आहे तो खुलासा इथं स्वतः UGCचे जे काही अध्यक्ष आहेत त्यांना केला आहे. ते काय म्हणतात बघा, त्यांचं असं म्हणणं आहे की बघा काय म्हणतात,
Was some talk in the social media saying that now onwards there is no need for UGC NET. If somebody has a master's degree, they can directly apply for the faculty positions in the higher educational institutions. That is wrong. The UGC NET is still required if you have a master's degree in non-professional programs. And in professional programs such as engineering and technology, if you have a master's degree in ME, such as ME and MTech, then you do not need UGC NET qualification for appointment as assistant professors. And this is in tune with the AICTE.
आता आपल्याला या गोष्टीवरून तर एक लक्षात आलं की ज्या पद्धतीनं UGCचे जे अध्यक्ष आहेत ते शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान आणि विशेषतः सहाय्यक प्राध्यापक पदासाठी UGC NET बंधनकारक आहे का अशा पद्धतीचा प्रश्न आपल्या सर्वांसमोर उपस्थित झालेला होता. त्या संदर्भात अधिक माहिती जी आहे ती माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी UGC अध्यक्षांचं स्पष्टीकरण केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी सोमवारी विद्यापीठे महाविद्यालयामध्ये शिक्षक आणि शैक्षणिक कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती आणि पदोन्नतीसाठी किमान पात्रतेसाठीची जी काही UGC नियमांचा जो मसुदा आहे तो अधिसूचित केला आणि त्या संदर्भात UGC faculty recruitment rules 2025चा मसुदा सध्या वादाच्या भोवरात सापडलेला आपल्याला पाहायला मिळतो. यावर उलटसुलट माहिती समोर येत असल्यामुळे शैक्षणिक क्षेत्रामधून जी काही नाराजी आहे ती व्यक्त होत असताना आपल्याला पाहायला मिळते. तर काही राज्य सरकार देखील या मसुद्यावर टीका करत असल्याचंही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि मग अखेर UGCचे जे काही प्रमुख आहेत ममिदला जगदीश कुमार यांनी त्याबाबत सुरू असलेल्या ज्या काही चर्चा आहे त्यावर स्पष्टता दिली आहे. आणि कुमार या ठिकाणी म्हणाले की गैरव्यावसायिक, आता तुमच्या माहितीच तो सांगतो की खूप दिवसापासून आपल्या मनामध्ये जो गोंधळ होता तो गोंधळ कशा पद्धतीत, गैरव्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये पदव्युत्तर पदवी असलेल्या उमेदवारांना सहाय्यक प्राध्यापक म्हणून नियुक्तीसाठी UGC पात्रता परीक्षा अर्थात UGC NET उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. बघा, म्हणजे इथं तुम्हाला कसल्याही पद्धतीची सूट नाही. म्हणजे candidates with post graduate degree in non professional courses are required to clear the UGC National Eligibility Test UGC NET for appointment as the assistant professor. म्हणजे UGC faculty recruitment rules 2025चा मसुदा अधिसूचित झाल्याच्या नंतर काही तासातच उच्च शिक्षणातील कंत्राटी शिक्षकावरील मर्यादा हटवण्याच्या विरोधात शिक्षकांनी निदर्शने केली आणि सरकारी हस्तक्षेपाची जी काही भीती आहे ती व्यक्त केली. आणि मग कुलगुरूंच्या नियुक्तीसाठी UGCच्या एक नवीन नियमावर विविध शिक्षक संघटनांनी आणि तामिळनाडू, केरळ आणि कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्यांनी जोरदार टीका केलेली होती. विविध माध्यमावर प्रसारित होणाऱ्या चुकीच्या माहितीपैकी एकाचा उल्लेख करून या ठिकाणी <clears throat> जी माहिती आहे उल्लेख करून ती माहिती प्रसारित UGC अध्यक्षांनी ट्विटरच्या माध्यमातून एक्सवरील जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपण जो आत्ता पाहिला, असं म्हटलेलं आहे की हे सर्व खोटं आहे. म्हणजे UGCच्या संदर्भात जी काही सहाय्यक प्राध्यापक पदासाठी सहाय्यक प्राध्यापक पदासाठी UGCनं सेट किंवा नेटसारखी परीक्षा रद्द केलेली आहे वगैरे, हे सर्व खोटं आहे, हे लक्षात घ्या. जर तुमच्याकडे फक्त आता बघा इथे काय म्हटलंय, गैरव्यावसायिक कार्यक्रमामध्ये आणि अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञानासारख्या व्यावसायिक कार्यक्रमामध्ये पदव्युत्तर पदवी असेल तर सहाय्यक प्राध्यापकासाठी UGC NET आवश्यक असेल. आणि जर तुमच्याकडे ME MTechमध्ये पदव्युत्तर पदवी असेल तर सहाय्यक प्राध्यापक म्हणून नियुक्तीसाठी तुम्हाला UGC NET पात्रतेची आवश्यकता नाही. फक्त इथं बघा ME MTech याच्यासाठी. आणि हा नियम AICTE भरती नियमानुसार आहे. अशा पद्धतीचं मत या ठिकाणी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी सोमवारी विद्यापीठे आणि महाविद्यालयामध्ये शिक्षक आणि शैक्षणिक कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती आणि पदोन्नतीसाठी किमान पात्रतेसाठी UGC नियमांचा मसुदा अधिसूचित केलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. एक लक्षात घ्या, कुमार यांनी UGCचे जे काही प्रमुख आहेत त्या कुमार यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं आहे की ज्या काही बातम्या आल्यात की UGC न सेटनेट प्राध्यापक सेटनेट ही जी काही पात्रता आहे ती रद्द केली, तरी ती रद्द केली नसून त्याच्या बाबतीतला जो काही खुलासा आहे विशेषतः ME आणि MTechच्या माध्यमातून हा आहे, हेही आपण या ठिकाणी पाहिलं. अशाच काही माहितीसह आपण इतरही व्हिडिओ पाहणार आहोत. आणि विशेष सेट ची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे, परंतु त्याचे अजून अर्ज भरण्यास सुरुवात नाही. ज्या विद्यार्थ्यांना सेट परीक्षा द्यावयाची आहे त्यांना ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून आपण जर करू इच्छित असाल तर 9503281928 किंवा 8668381022 या नंबरवर कॉल किंवा मॅसेज करावा. आपले क्लास हे फेब्रुवारीमध्ये सुरुवात होणार आहेत. तोपर्यंत मी डॉक्टर महादेव जगताप या ठिकाणी आपला निरोप घेतो आणि थांबतो. धन्यवाद.